रामकृष्ण हरी मंडळी. बाई, माझा नमस्कार तर आदाब केल्यावानी झाला, असू द्या, काय अडचण नाही, आदाब तर आदाब. तर चला, वरती तुम्हाला फोटो दिसतो ना, त्या फोटोमधलेच ही साडी आहे. म्हणजे मला ती कलर आवडला म्हणून मी ती घेतली आणि त्याचा मी ब्लाऊज शिवला. मेन म्हणजे ही साडी मी फक्त आणि फक्त ब्लाऊजसाठी घेतली होती. याचा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. आतापर्यंत असला ब्लाऊज म्हणजे 25,000 30,000च्या पैठणीवरचाच असा ब्लाऊज होता, पण मला प्रचंड आवडला होता. मी इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर बऱ्याच जागेवर चौकशी पण केली होती, तर ती साडी 25,000 अशा ह्या रेंजमधलीच प्रॉपर पैठणी होती आणि ब्लाऊजही त्याचे तितकेच महाग होते आणि रेडीमेड ब्लाऊज पण मिळतात. पण मग म्हणून मग ही साडी घेतली. तुम्हाला ही साडी आवडली असेल तर बघा, साडीची लांबी रुंदी तर तितकीच छान आहे. विना फिल्टर ही साडी आहे. मी तुम्हाला दाखवते, पदरही तितका छान आहे. तर याच्यामध्ये ना 3-4 कलर आहेत. हा पिंक जो तुम्हाला पहिला दाखवला त्यातला दुसरा हा मेहंदी कलर आहे. मेहंदी कलरही तितकाच छान आहे, थोडासा लाईट आहे पण मेहंदी कलर आहे. आणि हा आहे मोरपंखी कलर, जो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय ना तो सगळ्याचे ब्लाऊज सारखेच आहेत, फक्त कलर वेगळा आहे. आणि याच्यामध्ये हा कलर तिसरा झाला आणि चौथा जो कलर आहे तो लाईट पिंक असा कलर आहे. तर तुम्हाला ही साडी हवी असेल तर शिपिंग फ्री आहे. आणि दुसरं म्हणजे ही साडी तुम्हाला 1200 रुपयाला घरपोच मिळेल. हवी असेल तर 9834359756 या माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमची साडी घरपोच मिळेल. राम.